आज जयशंकर प्रतिष्ठानतर्फे akole शहरामध्ये महाराजांचा, शंकर महाराजांचा पालखी सोहळा आयोजित केला आहे. ह्या कार्यक्रमासाठी आज सकाळपासनं आपण बस स्टँड, छत्रपती शिवाजी महाराज बस स्थानक या ठिकाणी सकाळपासून आज आपण अन्नदान केलेलं आहे. ह्या अन्नदानासाठी akole शहरातले जे सगळे व्यापारी, तरुण, जे भाविक भक्त जे सगळे आहेत ते सगळ्यांनी मदत केलेली आहे. आणि ह्या कार्यक्रमाचं हे 2025 म्हणजे चौथं वर्ष आहे. हळूहळू हा कार्यक्रम भव्यदिव्य अशा स्वरूपात आपण प्रतिष्ठानतर्फे करणार आहोत. तरी सर्वांना, सर्व भाविक भक्तांना आणि अकोल्यातल्या तमाम सगळ्या नागरिकांना मी विनंती करेल की त्यांनी ह्या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं आणि या पालखी सोहळ्याची शोभा वाढवावी आणि महाराजांचे आशीर्वाद घ्यावे. धन्यवाद.
सद्गुरू शंकर महाराजांचा कार्यक्रम पालखी वर्ष चौथं ना रे? या ठिकाणी आपण साजरा करतो. शहरातील सर्व गावातून, गल्लीतून पोरं आपल्या कार्यक्रमाला उपस्थित असतात. पोरांचं नियोजन असतं. या नियोजनात सर्व पोरं सहभागी होतात. या नियोजनात आपण दिवसभर पालखीचा कार्यक्रम म्हणून महाप्रसाद ठेवतो आणि सायंकाळी पालखीची मिरवणूक काढतो. पूर्ण ग्राम प्रदक्षिणा असते.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल AFC घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, AFC special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.